संकटात पाठीशी उभा राहिला, गरिबांच्या पायी उभा जन्म वाहिला. संकटात पाठीशी उभा राहिला, गरिबांच्या पायी उभा जन्म वाहिला. देव पाहिला मी आज देव पाहिला, माणसाच्या रूपामंदी देव पाहिला. देव पाहिला मी आज देव पाहिला,
दादा दादा तुम्ही फोन केलेला त्या अनिताताई डाखोरेच्या घरी आलो आम्ही कोपरवाडीला.
पाहिला.
हे बघा पावसाचं पाणी, संपूर्ण घरात पाणी आहे दादा.
सगळं पाणी गेलं घरात.
सगळं त्यांचे भांडे कुंडे चक वाहून गेलेले.
चेक वाहून गेली मला.
त्या ताईला बोला.
आले तर बघलं त्याने सगळं पाणी हे गेलेलं.
किराणा सामान पाठवला.
बरं बरं
हा, आणि काही पैसे पाठवले.
बरं दादा, बरं बरं. हे सगळं रोडचं पाणी गेलं, सगळं निघलो, सगळं घर पडायचं झालं आमचं. बघा की यायलाच बघलं की आमचं घर सगळं रोडचं पाणी घरातच शिरायला दादा. रात्री दोन वाजता यायला, एक वाजता पाणी आलं, रात्री लेकरू घेऊन रोडचं बसत.
दिला मग साहेबांना पैसे दिले तुम्हाला सामान, काळजी करू नका.
बरं दादा.
काही लागलं अजून देतो म्हणले साहेब.
ते पाठीमागचा कोण भाऊ आहे काय?
नाही नाही
हे मालक आहे तर मालक होत हे.
काळजी करू नको, होत आहे सगळं.
सगळे गेलो.
हो हो
त्याच्यामध्ये सगळं सामान आहे, महिनाभर पुरेल असं तुम्हाला सगळं किराणा सामान.
बघा. बरं दादा, हो
अरे अरे दादा नका नका असं नका करू. आमदार साहेबाला तुम्ही फोन लावला, आमदार साहेबांना आम्हाला पाठवलं.
नाही दादा, आमदार नाही दादा, नको फोन लावला मी नका.
काय काय काळजी करू नको माय, काय काळजी नाही नाही सगळं करू, सगळं करू, टेन्शन नका.
आम्हाला फक्त घरकुल द्या दादा, आणून दुसरं काही नका.
काही लागलं तर फोन.